महानगरपालिकेच्या अनेक प्रश्नांवरती महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर सविस्तर बैठक झाली. बैठकीमध्ये आमचे जिल्हाप्रमुख असेल, आमदार राजेशजी मोरे आहेत आणि सर्वच पदाधिकारी, खास करून सत्तावीस गावांमधले विषय होते. वझे साहेब त्याचं नेतृत्व करत होते. सत्तावीस गावातला मूळ चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांचा विषय, त्या कर्मचाऱ्यांना तर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना समावेश करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्यांना कुठल्या पदावरती पदस्थापना द्यायची याच्यावरती देखील त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं. मागणी होती कर्मचाऱ्यांची की जेव्हा दोन हजार दहामध्ये जेव्हा ग्रामपंचायतीमध्ये जे लागले, ज्या पदावरती जे लागले त्याच पदावरती आत्ता देखील रुजू करून घेण्यात यावं महानगरपालिकेने. तर तशी मागणी देखील आम्ही महानगरपालिकेला केली आणि महानगरपालिकेने शासनाला केली. शासनाच्या यू डी विभागाशी पण मी बोललो आणि त्यांना तसा अर्ज दिला. आम्ही तशी विनंती केली आहे की ज्या पदांवरती ते रुजू झाले होते त्याच पदावरती आता रुजू व्हावे. ती मान ती मागणी देखील शासनाने जे आहे मान्य केलेली आहे. तर चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना जे आहे जेव्हा दोन हजार दहामध्ये ज्या पदावरती स्थापना झाली होती तेच पद त्याच पदावरती आज पुन्हा महानगरपालिकेमध्ये पण घेण्यात येईल असा निर्णय जो आहे तो आज या बैठकीमध्ये झाला. आणि त्याचबरोबर एकशे ऐंशी कर्मचाऱ्यांना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांचे सगळे कन्फर्मेशन लेटर जे आहेत ते जे आहे ते पत्र जे आहे ते त्यांना देण्यात येतील.